नमस्कार मित्रांनो, मी एक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. न्यू पे कमिशन या संदर्भामध्ये माहिती जाणून घ्या. कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, नवीन वेतन आयोग लागू होणार, आठवा आयोग. या संदर्भामध्ये न्यू पे कमिशन आठवा वेतन आयोग लागू करण्याचे अपडेट हाती आले असून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी खुशखबर असून नवीन वेतन आयोग आठवा लागू होणार. वेतनामध्ये नेमकी किती वाढ होणार हे जाणून घ्या. तर चला बातमीचे स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीचे मोठे अपडेट, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, नवीन वेतन आयोग लागू होणार. आठव्या वेतन आयोगाबाबत वेगवान हालचाली, वेतनामध्ये नेमकी किती वाढ होणार हे जाणून घ्या सविस्तर. त्यापूर्वी Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी आपल्या कामाची आणि महत्त्वाची बातमी आपल्या मित्राला शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची नवी मोठी अपडेट समोर आहे, ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत समितीचे गठन मोदी सरकारकडून करण्यात येणार आहे. लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, केरळ अशा राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अपयश मिळाले आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांचा रोष देखील कारणीभूत ठरेल. यामुळे देशामध्ये आगामी काळात काही राज्यात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारी कर्मचाऱ्यांना आनंदाची भेट केंद्र सरकारकडून दिली जाणार आहे. नव्याने स्थापन झालेल्या केंद्र सरकारला एनडीए मधील काही निर्वाचित तसेच अपयशी असलेल्या सदस्यांनी सल्ला दिला की सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण कराव्यात. कर्मचाऱ्यांचा रोष विपरीत परिणाम निवडणुकीत होत असल्याचे कबुली एनडीए पुढाऱ्याकडून करण्यात येत आहे. यामध्ये प्रामुख्याने नवीन वेतन आयोगाची प्रतीक्षा सरकारकडून करण्यात येत आहे. सन दोन हजार सव्वीस मध्ये नवीन वेतन लागू होणे अपेक्षित आहे. तर त्या अनुषंगाने पूर्व कामकाजासाठी वेतन आयोग समितीची स्थापना यंदाच्या वर्षी होण्याची मोठी चर्चा सध्या मीडिया रिपोर्टमध्ये सुरू आहे. केंद्र सरकारकडून दर दहा वर्षांनी वेतन आयोगामध्ये सुधारणा करण्यात येते. सन दोन हजार सोळा मध्ये सहावा वेतन आयोग लागू करण्यात आला.
त्यानंतर दोन हजार सोळा मध्ये सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला आणि दहा वर्षांनी म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये नवीन आठवा वेतन आयोग लागू करण्यात येणार आहे. पगारामध्ये किती वाढ होणार हे जाणून घ्या. केंद्रीय कामगार युनियन मार्फत पगारामध्ये तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे नवीन पगार आयोग लागू करण्यात यावा अशी आग्रही मागणी आहे. यानुसार पगारवाढ केल्यास केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना मूळ वेतनामध्ये अठरा हजार रुपयावरून सव्वीस हजार अशी मूळ वेतनात वाढ होणार आहे. तर महाराष्ट्र राज्यातील किमान मूळ वेतन वेतनामध्ये पंधरा हजार रुपयावरून एकवीस हजार रुपये अशी वाढ होईल. आणि या संदर्भाने नवीन वेतन आयोगाची स्थापना कधी होईल, तर नवीन वेतन आयोगाची स्थापना यंदा होण्याची यंदा होणे आवश्यक आहे. यामुळे केंद्रीय स्तरावर लवकरच निर्णय होण्याची चर्चा सध्या मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. ही अत्यंत महत्त्वाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्रांना शेअर करा आणि अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे ही मित्राला शेअर करून पुन्हा आपण ही बातमी जाणून घ्या. पुन्हा भेटूया नवनवीन व्हिडिओमध्ये. आपल्यासाठी लवकरच नवीन अपडेट घेऊन येत आहे. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस आनंदाचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना करून पूर्ण विराम देतो. See you again next video. Don't worry about it. Best of luck for your future life, my friends. Thank you very much watching for this video. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.